तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. भगवान श्रीकृष्ण जयंती आणि 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीय नागरिकांना जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय घनश्यामजी शहारे सरपंच, माननीय विजयजी खुने ग्रामपंचायत अधिकारी, माननीय विजयजी मरसकोल्हे उपसरपंच, माननीय प्रेमदास गहाणे सदस्य, माननीय अतुल मेंढे सदस्य, माननीय नीलकंठ बोगारे सदस्य, माननीय सौभाग्यवती वंदना कुंभरे सदस्या, माननीय सौभाग्यवती अनिता गुरनुले सदस्या, माननीय सौ अलका तुलावी सदस्या, माननीय सौभाग्यवती वंदना कोवाची सदस्या, माननीय सौभाग्यवती उर्मिला पेंदाम सदस्या. ग्रामपंचायत कार्यालय वडेगाव बंधा, पंचायत समिती अर्जुनी मोरगाव, जिल्हा परिषद गोंदिया.